वाटली डाळ ही एक महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी आहे. गणपती विसर्जनाच्या वेळेस गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी वाटली डाळ बनवली जाते. शिदोरी म्हणून गणपती बाप्पासोबत ही डाळ दिली जाते आणि बऱ्याचदा सण उत्सवांमध्ये सुद्धा वाटली डाळ बनवली जाते. आणि विशेष म्हणजे तुम्ही ही डाळ चहासोबत स्नॅक म्हणून सुद्धा एन्जॉय करू शकतात. बघा डाळीला काय छान कलर आला आहे, टेक्स्चर आलं आहे, तुम्ही बघू शकतात. हॅलो हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? Archu's Home and Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी चना डाळ पाच सहा तास भिजत ठेवली होती. हे बघा, छान स्वच्छ धुवून डाळ भिजत ठेवायची पाच सहा तास. आणि डाळ भिजली की आपण मिक्सरमध्ये छान अशी बारीक फिरवून घेऊया. खूप बारीक पण नाही, थोडी जाडसरच फिरवायची. आणि आता यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं. अजिबात डाळ वाटताना पाण्याचा वापर करायचा नाही. हे बघा, आता इथं सर्व डाळ मी काढून घेतली आहे आणि त्यात पाणी वापरलेलं नाही आहे. आणि छान मिक्सरमध्ये पल्स मोडमध्ये डाळ फिरवून घेतली. बघा, थोडं जाडसरच ठेवायचं, म्हणजे डाळीला छान असं टेक्स्चर येतं. हे बघा, बघू शकतात किती छान वाटली गेली आहे डाळ. आता शक्यतो नॉनस्टिकच पॅन घ्या, म्हणजे डाळ खाली चिकटणार नाही. आता मी इथं दोन पळ्या तेल घालते आहे. तेल छान तापलं की फोडणीसाठी इथं एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की नंतर त्यामध्ये घालूया एक चमचा जिरं. जिरं पण छान फुललं पाहिजे, म्हणजे जिरं आणि मोहरीचा छान असा स्वाद त्या डाळीमध्ये उतरेल. जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये घालूया पाच सहा कढीपत्त्याची पानं. हे बघा, कढीपत्ता पण छान परतला गेला की नंतर चार पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत आणि मिरच्या पण छान परतू द्यायच्या. मिरची जरा जास्त घातली आहे म्हणजे छान असा तिखटपणा येईल डाळीला. आणि आता मिरच्या परतल्या गेल्या की यामध्ये आपण वाटलेली डाळ घालूया. हे बघा, मिरची पण छान परतून झाली आहे. आता यामध्ये डाळ घालतीये आणि डाळ छान एक दोन मिनटं आपण तेलामध्ये परतून घेऊया. अजूनही यात कोणतेही मसाले घातलेले नाही आहे. डाळ पहिले तेलामध्ये छान परतून घेते, म्हणजे छान अशी खरपूस अशी डाळ खायला लागते, खमंग होते. म्हणून डाळ आधी तेलामध्ये छान एक दोन तीन मिनटासाठी परतून घ्यायची. गोड गोड प्रसाद खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही डाळ नक्की बनवून बघा. तिखट, चटपट आणि रुचकर अशी ही डाळ होते. आता यामध्ये घातला एक चमचा हळद आणि थोडंसं क कलरचं तिखट घालतीये. हे बघा, आणि छान आता हे सर्व मिक्स करायचं आणि छान डाळ मोकळी होईपर्यंत हलवत राहायचं. हे बघा, छान परतून घ्यायचं. त्यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडल्या गेल्या पाहिजेत. हे बघा, आता बऱ्यापैकी गुठळ्या मोडल्या गेल्या आहेत. आणि आता यामध्ये घालूया एक चमचा मीठ.
आणि छान परत हे मिक्स करून घ्यायचं आणि डाळ मोकळी होईपर्यंत आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. बघा डाळीचा कलर बघू शकता तुम्ही आणि डाळ पण बघा किती छान मोकळी सुळसुळीत झाली आहे. आणि आता एक दोन मिनिटासाठी इथं आता आपण वाफ काढून घेऊया. साधारणतः डाळ बनवायला पाच सहा मिनटं लागतात. डाळ छान जेवढी तुम्ही परतून घ्याल तेवढं डाळीला छान असं टेक्स्चर येतं. हे बघा दोन तीन मिनटं इथं मी परतून घेतली आहे. बघू शकता तुम्ही किती छान असं टेक्स्चर आले डाळीला. हे बघा आता यामध्ये तुम्ही थोडंसं साखरेचे दाणे घातले तरी चालेल. आणि आता यामध्ये थोडं गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालते आहे आणि छान परत हे एकदा मिक्स करून घ्यायचं. जेवढे तुम्ही डाळ परताल तेवढा खरपूसपणा डाळीला येतो, छान शिजली जाते. आणि इथं आपली मोकळी सुळसुळीत अशी ही वाटली डाळ बनवून तयार आहे. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. हे बघा इथं आपली डाळ बनवून तयार आहे. तर या अनंत चतुर्थीला बाप्पाच्या नैवेद्यासाठी ही डाळ नक्की बनवून बघा. खायला खूप छान लागते, खूप खमंग, रुचकर, चविष्ट अशी ही डाळ बनवून तयार होते. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. बाय.